बातमी नागपुरातून. नागपूर बोर्डाचा बेजबाबदारपणा चव्हाट्यावर आलाय. मृत शिक्षकाच्या नावे बोर्ड परीक्षेचं काम करण्यात येत आहे. शाळेच्या माहितीनंतरही बोर्डाचं दुर्लक्ष होत आहे. चूक लक्षात घेताच नागपूर बोर्डानं सारवासारव सुद्धा केलेली पाहायला मिळाली आहे. 6 महिन्यांपूर्वी शिक्षकाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. नागपुरातून ही बातमी. नागपूर बोर्डाचा बेजबाबदारपणा चव्हाट्यावर आलाय. मृत शिक्षकाच्या नावे बोर्ड परीक्षेचं काम करण्यात आलंय, तर शाळेच्या माहितीनंतरही बोर्डाचं दुर्लक्ष आहे. चूक लक्षात येताच नागपूर बोर्डानं सारवासारव केली आहे. 6 महिन्यांपूर्वीच या शिक्षकाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. संबंधितांवर कारवाई होणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे.
माझी शाळा जानकीबाई विद्यालय सालेकसा, जिल्हा गोंदिया. इथे श्री मिलिंद लहूजी पंचभाई हे गणित शिक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांचा मृत्यू 2 ऑगस्ट 2024ला हृदयविकाराच्या झटक्याने झाला. या संदर्भात आम्ही सगळ्या प्रकारचे कागदपत्र सर्व ऑफिसर्सला दिले, बोर्डालासुद्धा सादर केलेले आहे. त्या उपरांतही 8 दिवसापूर्वी विज्ञान शिक्षक इंटरनल म्हणून बीजेपारची शाळा आणि तेरखेडीची शाळा येथे त्यांनी पत्रव्यवहार केला आणि त्या अनुषंगाने पेपरला जे न्यूज आलेली आहे ती माझ्या दृष्टीने तरी खोटी आहे, कारण या संदर्भात आम्ही पाठपुरावा केला होता आणि पत्रव्यवहार केलेला.